श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदाचा हो. यावर्षी 24 मार्च रोजी रविवारी होळी आली आहे. यालाच हुताशनी पौर्णिमा देखील म्हणतात. काही ठिकाणी याला शिमगा किंवा होलिका दहन असे देखील म्हटले जाते. या दिवशी आपण शुभकाम करू शकतो. या दिवशी आपण आपल्याला कोणत्याही प्रकारचे दुःख असू द्यात, आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्यात किंवा वास्तुदोष असू द्यात, कुठलीही तुम्हाला समस्या असतील, अडचणी असतील तर त्याच्यावरती हमखास उपाय केले जातात, तोडगे केले जातात. कारण या दिवशी जर तुम्ही उपाय केले तर ते हजारपट जास्त फायदेशीर असतात. त्यामुळे या दिवशी बऱ्याच ठिकाणी उपाय आणि तोडगे केले जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या बऱ्याच समस्या दूर होतील, आर्थिक समस्या दूर होतील. आणि त्या वस्तू काय आहेत ते आता आपण बघूयात. त्यातली पहिली वस्तू आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र आणून त्याला देवघरात पूजायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला जर सेवा करणं होत असेल तरच या वस्तू आणायच्या आहेत, नाहीतर नाही आणायच्या. कारण वस्तू आणून फक्त ठेवायच्या नाहीत घरात, त्याला सेवा करणं फार महत्त्वाचं असतं, तरच तुम्हाला त्याचे लाभ होतात. तर पहिली वस्तू आहे श्रीयंत्र. दुसरी वस्तू आहे रुद्रयंत्र. तुम्हाला जर सांगितलं असेल रुद्रयंत्र तरच आणा, नाही तर आणू नका. अन्यथा तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घातला तरी चालू शकते. दोन्ही सेमच प्रकारचे फायदे होतात. तिसरं यंत्र आहे कुबेर यंत्र. कुबेर यंत्र तुम्हाला शक्य असेल तर आणा, नाहीतर श्रीयंत्र असतेच आपल्याकडे, तर त्याची पूजा केली तरी चालू शकते. मी परत एकदा सांगते, तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तरच तुम्ही हे सगळे वस्तू घरी आणायचे आहेत, नाहीतर आणू नका. चौथी वस्तू आहे गजलक्ष्मी, गजंतलक्ष्मी. आणि पाचवी वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख. या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या लक्ष्मीला आकर्षित करतात, त्यामुळे या वस्तू आपण घरात आणायच्या आहेत. तुम्हाला जर सेवा करणं शक्य असेल तर आणा, नाही तर नको. आपलं कर्म जर चांगलं असेल तर आपल्याला त्याचे फायदे होतातच. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर ह्या वस्तू आणा, नाही तर नाही आणल्या तरी हरकत नाही. आपले कर्म चांगले ठेवा, आपल्याला त्याचा फायदा होईलच. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.